ज्या मातीत सोनं उगवतात त्याच मातीत शेतकऱ्यांनी सरकारला गाडावं, उद्धव ठाकरेंनी डागली तोफ. पाकिस्तान आणि चीनच्या सीमेवर सैनिक पाहिजे, ते दिल्लीत आहेत. त्यांचे आईवडील शेतकरी आहेत, त्यांना रोखतात, मोठी भिंत लावतात, खिळे टाकतात. ज्या मातीत सोनं उगवतात त्याच मातीत शेतकऱ्यांनी सरकारला गाडावे, अशी घणाघाती टीका शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे. श्रीरामपूर येथे उद्धव ठाकरे गटाच्या संवाद मेळाव्यात ते बोलत होते. उद्धव ठाकरे म्हणाले की, गेल्या आठवड्यापासून मी कुटुंब संवाद करत आहे. मी माझ्या कुटुंबाला भेटण्यासाठी आलो आहे. मुख्यमंत्री असताना फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून संवाद साधत होतो. आता त्या कुटुंबाशी भेटायला आलो आहे. आता कोरोना नाही पण नवीन व्हायरस आहे. हुकुमशाहीचा हात धुवा आणि हा व्हायरस घालवा, असं ते म्हणाले. आज एक भ्रष्टाचारी भाजपमध्ये आला. हा भाजपलाच धक्का आहे, काँग्रेस आणि महाविकास आघाडीला नाही, शिवसेनेला नाही बसलाय धक्का. असे धक्के आम्ही अनेक पचवले आहेत. सडलेली पानं झडली आहेत आणि नवी कोंब फुटतायत. भ्रष्टाचाराचे आरोप करायचे आणि खासदारकी, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्रीपद द्यायचे हीच मोदी गॅरंटी आहे का, असा सवाल उद्धव ठाकरेंनी उपस्थित केला आहे.
त्या दिल्लीच्या वेशीवरती लाखो शेतकरी जमले. दिल्लीमध्ये जायचंय, गृहमंत्र्यांना भेटायचंय, पंतप्रधानांना भेटायचंय. का भेटायचंय? तर स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करा, आम्हाला हमी भाव द्या, आमचं कर्ज माफ करा, आणखीन त्यांच्या ज्या काय असते दिवसा आम्हाला वीज द्या. या सगळ्या मागण्या घेऊन शेतकरी दिल्लीत जात आहेत. आपल्या हक्काच्या, अरे ज्यांच्या मतावरती मोदीजी तुम्ही पंतप्रधान झालात, ज्यांची मतं मागायला तुम्ही मेरे प्यारे देशवासियो म्हणून त्यांच्या राज्यात जाता, कधी कधी शेतकऱ्याच्या घरात येतात, मग त्यांच्याबरोबर जेवतात, पण तो शेतकरी तो तुमच्या घरात आलेला तुम्हाला नाही चालत. आज संपूर्णपणे दिल्लीच्या वेशीवरती सैन्यच जणू काही उभं केलेलं आहे. म्हणजे ज्या सैन्यानी आपल्या देशाचं रक्षण चीनपासून करायचं, पाकिस्तानपासून करायचं, ते सगळे सैनिक याच शेतकऱ्यांची मुलं आहेत. ही ज्या शेतकऱ्यांना तुम्ही अडवताय त्यांचीच मुलं ही पोलीस आणि सैनिक आहेत, आणि त्यांनाच त्यांच्या आई वडिलांना रोखायला तिकडे पाठवताय तुम्ही. मग खिळे काय पसरले, तारेचं कुंपण काय घातलंय, मोठ्या भिंती काय तिकडे उभा केल्या आहेत, बॅरिकेड्स उभा केलेले आहेत, अश्रुधूर तिकडे फोडला जातोय. अश्रुधूर पण अश्रुधुराची नळकांडी म्हणजे ज्या शेतकऱ्याला सगळ्या परिस्थितीमध्ये त्याच्या डोळ्याला अश्रूच्या धारा लागल्यात, आणखीन त्याच्यावरती अश्रुधुराचा मारा करतोय. हे असं राज्य तुम्हाला पाहिजे, परत पाहिजे? हे मोदींचं स्वप्न. शेतकऱ्यांवरती अत्याचार करणं हे मोदींचं स्वप्न. हा माझा विकसित भारत, ज्याचा हक्क माझ्या भारतावरती आहे, त्या माझ्या शेतकऱ्यावरती तुम्ही लाठ्या चालवता, अश्रुधूर मारता, फोडतात, कदाचित गोळीबार सुद्धा करतील. पण आता सर्व शेतकऱ्यांनी, म्हणजे केवळ महाराष्ट्रातल्या नाही तर देशातल्या सर्व शेतकऱ्यांनी एक होऊन शेतकरी म्हणून यांना ज्या मातीत तुम्ही सोनं पिकवता त्या मातीत यांना गाडण्यासाठी शेतकऱ्यांनी शेतकरी म्हणून एकत्र येण्याची गरज आहे. यांना दाखवलं पाहिजे, अरे त्या मातीतनं जे काही सोनं उगवतं त्याच्यासाठी मी राबतोय, मी म्हणजे शेतकरी. नांगरणी करावी लागते, पेरणी करावी लागते, डोळ्यात तेल घालून संपूर्ण काळजी घ्यावी लागते, म्हणून तुम्ही तुमचे सगळे जे काही चोचले ते पुरवता.
80 कोटी लोकांना फुकट धान्य, कोण पिकवतं ते धान्य? मोदी नाही पिकवत त्यांच्या परसामध्ये. मोदींच्या बागेतलं अन्न जे आहे ते देशातल्या 80 कोटी कुटुंबांना नाही फुकट दिलं जात. हे शेतकरी जे पिकवतात धान्य ते तिकडे दिलं जातं. आणि त्या शेतकऱ्यांच्या मागण्या तुमच्यामध्ये एवढी माणुसकी आता शिल्लक नाही राहिली की कोणीतरी जाऊन त्यांना भेटायला पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Shrirampur.